मित्र हो, केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे चाणक्य Amit Shah काल मुंबईत होते आणि मुंबईत असताना त्यांनी काही ठिकाणी दौरे केले, काही ठिकाणी उद्घाटनं केली. नांदेडला त्यांनी एक शंखनाद सभा सुद्धा संबोधित केली आणि याच दौऱ्यामध्ये त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली, ती म्हणजे काय, तर देवेंद्र फडणवीस हे पुढचे 5 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री राहणार आहेत. यातून दोन अर्थ निघतात, म्हणजे एक तर eknath shinde यांचा खेळ खल्लास असा एक अर्थ निघतो आणि दुसरा Amit Shah यांना देवेंद्र फडणवीस यांची भीती वाटते. याचं कारण काय की गेल्या अनेक वर्षामध्ये राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलेला नेता हा दिल्लीत पोचून स्थिर स्थावर होऊ दिला जात नाही. नरेंद्र मोदी हे राज्यातून केंद्रात जाण्याआधी गुजरातचे 3 वेळा मुख्यमंत्री होते आणि त्यांची जी 11 वर्षाची जी कारकीर्द आहे नरेंद्र मोदी यांची, ती जर पाहिली तर त्या व्यतिरिक्त कोणताही मुख्यमंत्री दिल्लीत जाऊन फार काळ स्थिरस्थावर झालाय असं काही बघायला मिळत नाहीये. ती क्षमता देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये नक्की आहे आणि त्यामुळे Amit Shah यांना देवेंद्र फडणवीसांची भीती वाटते की देवेंद्र फडणवीसांची भीती eknath shinde यांना आहे. खरंच शिंदेंचा खेळ खलास झालाय का, यावरच आज आपण संक्षिप्त स्वरूपात उहापोह करणार आहोत. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah मुंबईत किंवा महाराष्ट्रात आले की अनेकांच्या पोटात गोळा येतो. मग ते अनेक कोण असतात, तर ते पक्षातले तर असतातच, पण ते मित्र पक्षांमधले जास्त असतात आणि त्याच बरोबरीने मित्र पक्षांमधले जे प्रस्थापित नेते असतात त्यांनाही थोडंसं धस झालेलं असतं आणि त्याच बरोबरीने ज्यांना भाजपकडून काहीतरी हवंय किंवा अमित शहांकडून काहीतरी हवंय अशा मंडळींच्या छातीत सुद्धा धडकी भरलेली असते. कारण Amit Shah म्हणजे झटपट ॲक्शनवाला मामला. आता याच अमित शहांनी मागच्या वेळेला जेव्हा ते आले होते त्यावेळेला त्यांनी शिवराज्याभिषेक दिनाचा कार्यक्रम रायगडावर तिथे ते उपस्थित होते, त्यानंतर ते तटकरेंच्या घरी गेले होते. आता जेव्हा ते मागच्या वेळेला आलेले त्यावेळेला Amit Shah हे eknath shinde यांना भेटले नव्हते तिन्ही कार्यक्रमांमध्ये. आता तुम्ही म्हणाल हे काय सांगताय, तर याचं कारण होय, Amit Shah यांनी काही eknath shinde यांना बोलवलेलं नव्हतं. मागच्या वेळेला सह्याद्रीमध्ये एक काही लोकांना भेटण्याचा कार्यक्रम Amit Shah आंनी केला होता किंवा ते काही लोकांना भेटत होते, त्यावेळेला एकनाथ शिंदेंनी त्यांना सांगितलं किंवा त्यांना विचारलं होतं, मला तुम्हाला भेटायचं आहे, आणि त्यावेळेला त्यांनी त्यांना परवानगी दिली होती. ते त्यांच्याशी भेटले, बोलले, चर्चा केली, हे सगळं घडलं होतं. पण साधारणपणे Amit Shah यांनी एखाद्या इतक्या मोठ्या नेत्याच्या प्रमुखाला बोलवावं अशी एक अपेक्षा असते किंवा ती अपेक्षा जर शिंदेंनी बाळगली तर ते काही गैर नाहीये, कारण शिंदेंचा सक्सेस रेट हा महायुतीमधल्या भाजपच्या बरोबरीचा सक्सेस रेट आहे असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता अचानक देवेंद्र फडणवीस हे 5 वर्ष राज्यात मुख्यमंत्री राहतील असं Amit Shah यांना बोलून दाखवावं लागलं जाहीरपणे. याचं कारण काय? तर याचं कारण eknath shinde हे गेल्या 6 महिन्यांपासून कमालीचे अस्वस्थ, विस्कटलेले, नाराज, निराश हे आपल्याला माहिती आहे. मग त्यांची देहबोली असेल, त्यांची निर्णय प्रक्रिया असेल, त्यांचं थोडंसं हटकून राहणं असेल, या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर त्यांना ते वाईट वाटणं स्वाभाविक आहे. आता ते वाईट वाटतंय म्हणून राज्याचा गाडा थांबला पाहिजे का? तर तो मुळीच नाही. तो राज्याचा गाडा किंवा प्रशासन ही एक प्रोसेस आहे, एक प्रक्रिया आहे, ती चालू राहणार आहे. त्यात कोणते पवार दुखावले, कोणते शिंदे नाराज झाले म्हणून काही होत नसतं. कारण हा जो प्रशासनाचा गाडा आहे हा चालू राहणं ही या राज्याची गरज आहे आणि राज्याच्या गरजेसमोर बाकी सगळं फिजूल आहे. पण या सगळ्या गोष्टी घडत असताना eknath shinde हे जे काही करत होते किंवा जे काही गेल्या काही काळात ते करतायत, विशेषतः पहलगामचा जो काही हल्ला झाला पर्यटकांवरचा, त्यानंतरची त्यांची एकूणच ॲक्शन ओरिएंटेड स्टाईल किंवा जे पण काही आहे ते सगळं जर आपण पाहिलं तर ते खूपच विलक्षण आहे. आता इथे दोन गोष्टी शिंदेकडून चुकतायत किंवा देवेंद्रजींच्या काही खुशमस्कऱ्यांकडूनही चुकतायत. आता त्या काय आहेत? तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडून व्यवस्था म्हणून काही लोकांना शिंदेकडे जावं लागलेलं आहे. मग त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत, कोकण किनारपट्टीवरचे लोक आहेत, मराठवाड्यातले लोक आहेत किंवा मग मुंबई ठाण्यातले लोक आहेत, की त्यांना फडणवीसांनी सांगितलं की तुम्ही शिंदेकडे जा, तिथे तुमच्या तिकिटांची किंवा तिथे कशाची तुमची जी काय व्यवस्था आहे ती होईल. हे एकूण सामंजस्याच्या गोष्टी होत्या. मग मुंबईतले मुरजी पटेल असतील किंवा कोकणातले निलेश राणे असतील किंवा मग शायना एनसी असतील, ही जी काही मंडळी आहेत ही खरं तर भाजपमध्ये होती किंवा फडणवीसांची निष्ठावंत मंडळी होती. पण मग या मंडळींना शिंदेकडे राजकीय सोयीसाठी जावं लागलं आणि त्यातून आता या मंडळींचं आपण किती, म्हणजे हे काही असं अजून काही ठरलेलं नाहीये की शिंदेचं जे काय आहे ते शिंदेकडे आणि फडणवीसांचं जे काय आहे ते फडणवीसांकडे. कुणी सांगावं की भविष्यात काही होऊ शकतं, या काहीला अवतरण चिन्ह आहेत हेही आपण विसरू नका. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना Amit Shah असं म्हणाले की पुढची 5 वर्ष राज्याचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस करणार आहेत. आता गंमत बघा काय आहे की नितीन गडकरी यांचं बोट पकडून किंवा नितीन गडकरी यांच्या सल्ल्याने, त्यांच्या मार्गदर्शनाने देवेंद्र फडणवीस यांची वाटचाल ही राजकारणामध्ये सुरू झाली. पण नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध गेल्या काही काळात ताणलेले आहेत. फडणवीस राज्यात नेतृत्व करतायत आणि गडकरी हे केंद्रात आहेत, पण त्यांच्यामधले संबंध तितके जितके वाटावे किंवा असावे तितके मधुर नाही आहेत हे आता सगळ्यांनाच माहिती आहे. देखल्या देवा दंडवत करण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूंनी केला जातो. आता अशीच गोष्ट शिंदे आणि फडणवीसांच्या बाबतीत भविष्यात होऊ शकेल का, तर त्याचं उत्तर या दोन्ही नेत्यांना द्यायचं आहे. याचं कारण काय, तर किती कोणी काही केलं, Amit शहांना कितीही वाटलं की देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीत येऊ नये, तर ती एकट्या Amit Shah यांच्या हातातली गोष्ट नाही. आता नरेंद्र मोदी हे गेली 11 वर्ष देशाचे पंतप्रधान आहेत आणि कोणत्याही माणसाला शेवटी एक निवृत्तीचं वय आहे, एक कार्यकाळ आहे, त्यानुसार नरेंद्र मोदी यांना निवृत्तीचे वेध लागलेले आहेतच आणि त्यामुळे मोदींनंतर कोण हा प्रश्न राष्ट्रीय वर्तुळामध्ये आणि राष्ट्रीय पातळीवर सुद्धा चर्चेला आलेला आहे. आता तिथे कोण असणार भाजपकडे, तर काही लोकांना असं वाटू शकतं की भाजपकडे आत्ता तरी कोणी दिसत नाहीये की जो मोदींना बदलू शकेल. काहींना असं वाटतं की नरेंद्र मोदी सत्तेवरून पाय उतार झाले तर Amit Shah नेतृत्व करतील. पण आपले प्रेक्षक आणि आपला संपूर्ण देश की ज्याची लोकशाही जगात सगळ्यात मोठी आहे, तो अत्यंत सुज्ञ आणि सुजाण आहे. नरेंद्र मोदी यांना रिप्लेस करण्यासाठी किंवा त्यांना बदली म्हणून Amit Shah हे अधिक योग्य आहेत की देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्यासारखा दुसरा एखादा नेता अधिक योग्य आहे, हे आपल्या सगळ्या प्रेक्षकांनाही कळू शकतं आणि आपले प्रेक्षक त्याचं उत्तर देऊ शकतील. आणि प्रेक्षकांनी त्याचं उत्तर द्यावं ही माझी इच्छाच आहे की नरेंद्र मोदी यांच्या व्यतिरिक्त किंवा त्यांच्यानंतर देशाच्या पंतप्रधानपदी भाजपचा कोणता नेता असेल, Amit Shah की देवेंद्र फडणवीस? आपण आम्हाला आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. पण हे सगळं होत असताना देवेंद्र फडणवीस यांची भीती अनेकांना आहे, अनेकांना म्हणजे अनेकांना आहे, पक्षातल्यांना आहे, पक्षाच्या बाहेरच्यांना आहे, काही प्रशासकीय अधिकाऱ्यांना आहे. जे जे लोक देवेंद्र फडणवीसांशी पंगा घेतील त्यांनी घाबरूनच राहायचंय हे मात्र खरं.
आता eknath shinde हे परवा दिल्लीत होते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीसाठी. त्यावेळेला किंवा गेल्या काही काळात eknath shinde हे ज्या पद्धतीत माध्यमांसमोर बोलतायत किंवा माध्यमांमधून बोलतायत किंवा त्यांचे लोक ज्या पद्धतीत बोलतायत, या सगळ्या गोष्टी जर आपण बारकाईने बघितलं आणि त्या बिटवीन the line वाचण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला असं लक्षात येईल की eknath shinde हे देवेंद्र फडणवीस किंवा भाजप यांना असं सांगण्याचा एक प्रयत्न करतायत की मी सुद्धा काही कमी नाही, हम भी कुछ कम नहीं. हा त्यांचा एक लहेजा आपल्याला दिसतोय. विशेषतः ते जेव्हा माध्यमांबरोबर बोलत असतात, बघा देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला माध्यमांबरोबर बोलतात त्यावेळेला ही त्यांच्या फ्रेममध्ये घुसणारे काही लोक असतात. आणि ते कोण असतात तर ज्यांना जागोजागी जाऊन आपले ठेले आणि दुकानं लावायची आहेत असे लोक असतात. आता एकनाथ शिंदेच्या फ्रेममध्ये गेल्या काही काळातून हे होऊ लागलेलं आहे. जे कसलेले अधिकारी आहेत, जे प्रशासकीय अधिकारी आहेत, ते काही एकनाथ शिंदेच्या फ्रेममध्ये दिसत नाहीत. मला सांगा, शरद पवार इतकी वर्ष राजकारण करतायत, 4-4 वेळा ते मुख्यमंत्री झाले, पण त्यांच्या फ्रेममध्ये घुसण्याचं धाडस हे कोणी फारसं करताना आपल्याला दिसत नाही. बघा तुम्ही अगदी बारकाईनं बघा, नरेंद्र मोदी ज्या वेळेला बोलत असतात त्यावेळेला SPGचे 2 कमांडो जर सोडले तर त्यांच्याही फ्रेममध्ये कोणी घुसत नाही. गेल्या काही काळात या दलबदलू आणि पक्षबदलू लोकांमुळे काय झालेलं आहे तर या सगळ्यांना आपण बदललेलं दल कुठलं आहे आणि आपण कुठल्या नेत्याबरोबर आहोत हे आपल्या चेले चपाट्यांना आणि आपल्या समर्थकांना सांगायचं असतं. त्यामुळे ही मंडळी सगळी या नेत्यांच्या फ्रेममध्ये आपल्याला दिसतात. आता Amit Shah यांना जे काही अभिप्रेत आहे की देवेंद्र फडणवीसांनी इथे 5 वर्ष राहावं, ते काय आहे तर देवेंद्र फडणवीस हे मी माझ्या अनेक व्हिडिओमधून सांगितलेलं आहे की भाजपकडे आत्ता असलेला सगळ्यात तल्लख बुद्धीचा, प्रचंड क्षमतेचा आणि प्रशासनावरती पकड असलेला नेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांचंच नाव आणि यांचाच विचार होऊ शकतो. आता या नेत्याची भीती अमित शहांना वाटणं स्वाभाविक आहे, कारण Amit Shah हे जरी मोदींचे अत्यंत निकटवर्ती असले आणि अनेकांना जरी असं वाटत असलं की यांच्यामध्ये सगळं चांगलं आहे आणि यांच्यामध्ये काही फाटलेलं आहे, तरी या दोघांमधल्या नातेसंबंधातल्या ज्या काही अगदी सूक्ष्म तारा आहेत या अनेकांना आकलनाच्या पलीकडे आहेत. पण तरीही Amit Shah हे काही भाजपचं राष्ट्रीय पातळीवर नेतृत्व करतील अशी शक्यता खूपच कमी आहे. आणि ज्या वेळेला देवेंद्र फडणवीसांसारखा नेता जो 3 वेळा राज्याचा मुख्यमंत्री झालाय, गेल्या अनेक वर्षात पूर्ण कार्यकाळ पूर्ण करणारा महाराष्ट्रातला वसंतराव नाईकांनंतरचा तो एकमेव नेता आहे, असं असताना जर आपण गुणात्मक तुलना केली Amit Shah आणि देवेंद्र फडणवीस यांची, तर देवेंद्र फडणवीस यांची भीती दोघांनाही आहे. दोघांना म्हणजे कोणाला, तर एकनाथ शिंदेंना सुद्धा आहे आणि अमित शहांना सुद्धा आहे. कारण अमित शहांना ती राष्ट्रीय पातळीवर आहे आणि राज्याच्या पातळीवर ती eknath shinde यांना आहे. eknath shinde यांना देवेंद्र फडणवीस यांचा सर्वार्थाने मुकाबला करण्यासाठी बराच वेळ घालवावा लागणार आहे. अर्थात त्यासाठी त्यांना बरंच पथ्य पाणीही पाळावं लागणार आहे. उदाहरणार्थ काय, तर त्यांच्या पक्षात जे काय चालू आहे ते आपण बघतोय. अर्जुन खोतकर जे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत, त्यांच्या पीएला 1,84,00,000 रुपयांची रोकड असताना पकडलं जात आहे, त्याच्यावर कारवाई होते, त्याला निलंबित केलं जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या दौऱ्यावर जो पकडला गेलेला होता किशोर पाटील, त्याची नेमणूकच झालेली नव्हती, सरकारने तसं पत्रच काढलेलं नव्हतं. हा जो सगळा अनागोंदी कारभार आहे. आता कालच त्यांचे दुसरे मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाने जे काही कारनामे केले ती सगळी तक्रार दाखल झाल्यानंतर अवघ्या 4 तासामध्ये त्या महिलेला मॅनेज केलं गेलं का? तिला काहीतरी सामाजिक न्याय दिला गेला का? की तिला व्यक्तिगत न्याय दिला गेला की ज्यामुळे ती असं म्हणाली की संजय शिरसाट हे मोठे मोठे नेते आहेत आणि मला हे प्रकरण वाढवायचं नाही. तर या गोष्टी ज्या आहेत या शिंदेंना अत्यंत अपायकारक आणि त्यांच्या नेतृत्वाला मारक आहेत. पण आता झालंय काय की गेल्या काही काळात शिंदेंकडे खूप मोठ्या प्रमाणात नेटवर्क जमा व्हायचं आणि ते होतही होतं. याचं कारण असं आहे की त्यांच्याकडे भालदार चोपदार तितके मोठे वाढलेले नव्हते. जी गोष्ट देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत 2014 ते 19च्या बाबतीत घडली होती, इतके भालदार चोपदार झाले होते आणि देवेंद्र फडणवीस स्वतःवर आणि त्या भालदार चोपदारांवरच इतकं प्रेम करायला लागले होते की त्यांच्याकडे येणारा माहितीचा सोर्स बंद झाला होता. त्याचा फटका त्यांना 19ला बसला आणि जे व्हायचं ते झालं. आता तीच गोष्ट eknath shinde यांच्या बाबतीतही लागू पडते. eknath shinde सुद्धा आता काही बडव्यांच्या गराड्यात सापडलेले आहेत आणि ही गोष्ट अगदी नेमकी केंद्रीय गृहमंत्र्यांच्या लक्षात आलेली आहे. मग ते कोणी असतील, त्यांचे व्यक्तिगत मित्र असतील, त्यांचे व्यावसायिक मित्र असतील, त्यांच्या पक्षातले कोणी लोक असतील किंवा मित्र पक्षातले कोणी लोक असतील. आणि या व्हिडिओतली मी सगळ्यात धक्कादायक बातमी मित्र आपल्याला सांगणार आहे, ती म्हणजे रायगडच्या पालकमंत्री पदाच्या संदर्भातली गोष्ट Amit Shah यांनी या बैठकीमध्ये स्पष्ट केलेली आहे.
आदिती सुनील तटकरे या रायगडच्या पालकमंत्री असणार आहेत. शिंदेच्या कडून सुरू असलेला जो काही पालकमंत्रीपद आम्हाला हवं हा घोषा जो आहे तो घोषा निरर्थक ठरवण्याचं काम याच भेटीमध्ये Amit Shah यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे शिंदेंचा खेळ खल्लास झालाय का, शिंदेंची जादू फिकी पडली आहे का, असा प्रश्न काहींना वाटू शकतो किंवा पडू शकतो. पण त्याचंही उत्तर असं आहे की Amit Shah एका रात्रीत कुणाचाच कार्यक्रम करत नाहीत. ते कार्यक्रम करतात ती एक प्रोसेस असते, ते कार्यक्रम करतात ती एक संधी असते. आणि तीच गोष्ट जर आपण पाहिलं तर Amit Shah यांच्याच कल्पनेतून आपल्याला भारतीय क्रिकेटमध्ये होताना दिसते. कुणाची संधी फार वेळ चालू द्यायची नाही हा शहा कुटुंबाचा एक फंक्शनिंग फंडा आहे. मग ते जय शहा असो नाही तर Amit Shah असो. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्या बाबतीत Amit Shah यांच्या सुपुत्राने ज्या पद्धतीचा निर्णय घेतला तसाच निर्णय Amit Shah फडणवीस आणि eknath shinde यांच्या बाबतीत घेतील, कारण त्यांना दिल्लीत राष्ट्रीय पातळीवर एक कम्फर्ट हवाय आणि तो कम्फर्ट कोण देणार, फडणवीस देणार की शिंदे देणार, याचा फैसला काळाच्या ओघात होईल. आता अनेकांना असं वाटत असेल की शिंदेंचा खेळ खल्लास झाला का, तर तो एका रात्रीत होणार नाहीये, पण तो खेळ खल्लास होणार नाही याची सावधानता ही स्वतः eknath shinde यांनाच बाळगावी लागणार आहे. मग अगदी त्यांच्या कार्यक्रमांच्या वेळांपासून ते त्यांच्या प्रसार माध्यमांमध्ये जाणाऱ्या त्यांच्या छबीपर्यंत सगळ्याच गोष्टीवर त्यांना पुन्हा एकदा नव्यानं काम करावं लागेल. हे काम कसं असणार आहे, तर हे काम तसं असणार आहे 30 जून 2022 पासून देवेंद्र फडणवीसांनी जे सुरू केलं होतं तीच गोष्ट eknath shinde यांना करावी लागणार आहे. अर्थात त्यांची देहबोली, त्यांची मानसिकता आणि त्यांची प्रगल्भता त्यांना करू देईल की नाही याच्यावरच शिंदेंचा खेळ खल्लास होणार की टिकून राहणार हे आत्ता तरी सध्या अवलंबून आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, भाजपच्यासाठी शिंदेंचा खेळ खल्लास झालाय का? देवेंद्र फडणवीसांची सर्वाधिक भीती कोणाला आहे, Amit शहांना की एकनाथ शिंदेंना? या बाबतीत आपलं जे काही मत असेल ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये लिहून कळवा. आपण जे मत कळवाल त्यावर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि तो जर आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या घटना आणि घडामोडी बिनधास्तपणे आणि डंके के चोट पे आपल्यापर्यंत आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर. आपण अजूनपर्यंत टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि तुम्ही केलं असेल तर तुमच्या प्रियजनांना सांगा, मित्रांना सांगा, नातेवाईकांना सांगा आणि सतत आमच्याबरोबर कनेक्ट राहा. धन्यवाद.